आता भूमी अभिलेख अधीक्षक संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये चुकीची काम करीत आहेत. बिचाऱ्या शेतकऱ्यांना हे समजत नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना मूर्ख बनवलं जात आहे असं मला दिसतं. आणि हे आम्हाला सांगतात, तुम्ही कोर्टात जा, फॉरवर्ड पर्पज कोर्टात जा. तिथं काही आमची काय हाणामारी आहे का, अत्याचार आहे का, बलात्कार आहे का, खून आहे का, दरोडा आहे? अहो, मी तुमच्याकडे आलो, पैसे भरले, मला शेत मोजून द्या, खतम गोष्ट. मी पैसे दिले, मला राशन पाहिजे, एवढंच काय काम आहे. तुम्ही माझ्या राशनची जर एक वर्ष चौकशी केलं, मी भुक्या राहू का? म्हणजे आमच्या शेताची मोजणी करायची नाही का? म्हणून आम्ही बावनकुळे साहेबांना सांगितलं, साहेब, तुम्ही जे काही विधानसभेत बोलतात ते काम प्रत्यक्षात कार्यालयात जमिनीवर शेतकऱ्यांसाठी झालं पाहिजे. जर होत नसेल तर तुम्ही आम्हाला मूर्ख बनवत आहात. हा गारुडचा खेळ आता मान्य नाही. आणि म्हणून मुद्दाम आज मी या भूमी अभिलेखाच्या मध्ये ते काशीनाथ मोरे साहेब जे आपला अधीक्षक आहेत त्यांना भेटायला आलो आणि त्यांना त्या बावनकुळे साहेबांचा फोन हातात दिला आणि त्यांनी त्यांना सूचना दिल्या, आता यांनी काम करावं न असं माझं म्हणणं आहे. जर केलं नाही तर आम्ही खपवून घेणार नाही. मग तो विरोधामध्ये बावनकुळे असो का तो देवेंद्र फडणवीस असो का तो नरेंद्र मोदी असो, आम्हाला काही घेणं नाही या चोरांचं. यांनी खरं बोलावं आणि खरं काम करावं आणि मग राजकारण करावं, नाही तर यांनी राजकारण न करता दाऊद इब्राहिम सारखे धंदे करावेत असं माझं म्हणणं आहे.